अरे तुला नेटवर्क मार्केटिंग कळते का?
माझी गाडी उभा आहे, पैसे दे.
काय?
ते माझे जे जे माझे पैसे घेतले स्टॉक.
अरे तुला नेटवर्क मार्केटिंग कळते का?
माझी गाडी उभा आहे, माझी गाडी उभा आहे, माझ्या गाडीला टायर नाही, पैसे दे.
अरे मी तुला काय म्हणलं होतं?
पैसे दे, बाकीच नका सांगू.
नेटवर्क मार्केटिंग तू ही लाईन ही लाईन जोडली का?
ते म्या चार ड्रायव्हर ते माझ्या जीव घ्यायला लागलेत, माझं फाशील द्यायला लागलेत, माहिती आहे का?
ते तू तुझं बघ ना काय आहे ते.
56,000 रुपये गाडीचा हप्ता आहे.
त्यांना काय म्हण ऐक.
ते काय काय सांग नको, नाही तर तुझं जीवच घेऊन टाकेन.
अरे बाबा, एक
तुझा जीवच घेऊन टाकेन मी, विषयच नाही. हा हा.
हॅलो.
ते साहेबाला बोल, नाही तर कोणाला बोल, पैसे पाहिजे मला, जागेवर पैसे पाहिजे.
विष्णूचे पैसे देऊन टाका बरं.
हा, 10,000 रुपये घेतले.
टाकतो म्हणले तुला
हा, नाही, ते लगेच पैसे पाहिजे.
माझ्या मागं काम आहे आता, जाऊ दे मला.
मला लगेच पैसे पाहिजे, मी जाऊनच देत नसतो मग. दे पैसे लवकर, पैसे.
माझ्याकडे नाही तर पैसे.
पैसे तो कसं सांगितलं?
त्या कंपनीवाल्याकडे पैसे.
हा, नाही नाही, तो सांगितलंच कशामुळे? हा.
बरं थांब, तू सकाळी लवकर उठला का?
नाही.
मेहनत केली का?
अरे मला गाडी घेऊन जायचंय.
तू मेहनत केली का?
ऐक ना, मग मेहनत चार ड्रायव्हर जोडलेत, चार खाली ड्रायव्हर चार आहेत.
काय केली मेहनत? अरे मग त्याच्या खाली त्यांच्या ड्रायव्हर जोडले का तुम्ही?
अरे चार ड्रायव्हर म्हणजे वा अरे वा. या. चार ड्रायव्हर जोडले, ते चार ड्रायव्हरचे 40,000 रुपये लागतात लगेच. हा, तुमचे लुटारू, हा लुटारू कंपनी.
सर, ते जे आपला जे क्लायंट आहे ना विष्णू, हा विष्णू जगताप.
हा. हा.
त्याचं काय आहे, तो म्हणतो की मला कंपनीमध्ये जास्त काम करण्याची इच्छा नाही आहे.
इच्छा नाही आम्हाला, काहीच नाही. आमचे पैसे ते ड्रायव्हर म्हणा, आम्हाला टायर टाकायचे गाड्या.
त्याच्या गाडीला टायर नाही म्हणजे ते.
मग
हा, मोठी कोणती गाडी तुझी?
कोणची म्हणजे?
कंटेनर.
10 टायर गाडी म्हणा.
हा, 10 टायर गाडी त्याची, त्याला टायर टाका. मग ते मध्ये घेतली कशाला गाडी?
काय आम्ही आमची पहिली माया घातलेली म्हणा.
पहिलीच माय घातलेली त्यांनी असं म्हणते ते. ठीक.
मग नाही का मग?
पैसे नाही भेटू शकत.
मग तुझा दिवस घेणार म्हणा आम्ही.
2.5 मीटर चड्डीचा कपडा दिला नाही तुला?
अरे आम्हाला कुठं शेतीच कपडा आणि काय आणि काय, इथं आम्ही अर्ध्या अर्ध्या ह्याच्यातच आहे तर.
बरं, ठीक आहे, उद्या सकाळी ये जा.
नाही जमतच नाही, पैसे द्यावंच लागतं. तर ते काय करायचं ते करतो. मग हे असलं असतंय मग पुन्हा.
10 रुपये धर, बाकीचे.
10 रुपये ना, मी देतो ना तुला 10 रुपये. एक काम कर, आमच्या घरी कामाला राह.
नका मला.
हा, कामाला राह, कामाला राह. हो, कामाला राह.
रडत असतो मी मग.
हा, तू रड नाही तर काय कर, नाही तर मग माझी गाडी गाडी ऐक ना, ऐक ना, माझी गाडी तू टायर खोलायचं ना.
एक काम कर, तुला चेक तुला चेक दिला जमतंय का? बरं, तुला चेक दिला जमतंय का?
नाही, चेकन बिक आम्ही काहीच करीत आम्ही स्वतः मालक आहे ना, आम्हाला कसं चेकन बिक
ए, ते चेक एक मिनिट, एक minute, don't panic Vishnuji, don't panic, okay?
Don't panic नाही, I don't like.
ते चेकबुकचा अकाउंट मायनस मध्ये.
I am
चेक
ते चेकचा अकाउंट मायनस मध्ये की.
ते ह्याला देऊन टाक चेक. किती चेक?
जमत नाही आम्हाला, जमतच नाही. माझ्या गाडीचे टायर खोलायचं.
40,000 आहे ना.
माझ्या गाडीचे टायर खोलायचं.
40,000 रुपये तुझे आहेत ना?
नाही.
हा, किती देऊ?
माझे 60-70 हजार रुपये तुझ्याकडे.
कसे?
मग?
कसे आहेत?
मग माझे पुन्हा माझे पाच सहा ड्रायव्हर तो लाईन मध्ये घेतले.
एक मिनिट थांब.
हा.
ए, 70,000चा चेक देऊन टाकायला. ओके.
आम्हाला गरज नाही बाबा, आम्हाला गरजच नाही. ह्याला टायर खोलायला मी घेऊन जाणार माझ. हो हो हाय का नाही?
तुम्ही तुमचं बघा, कोणती चेक, तुम्ही तुमचे धंदे बघा. ह्यांना धरा, पकडा आणि तुमच्या गाडीमध्ये टाकून नेऊन जा.
माझ्या ट्रकचे टायर खोला.
अरे मी करोड 2 करोड असे फेकून मारीन.
अरे तू करोडो मार.
सांग याला.
द्या ना मग, मारा ना फेकून.
करोड 2 करोड असे फेकून मारीन.
नाही नाही मग
आता मी 18 पोरांचे लग्न केले.
अरे तू 25 पोराचे कर, घेणं येणं नाही मला. तू काय कर.
थांब, मी आलो पैसे.
काहीच नाही, काहीच नाही. तू काय कर. हे पैसे नाही, हे आताच पैसे पाहिजे.
पैसे घेऊन आलो ना. पैसे घेऊन आलो.
नाही.
गचुरं बिचुरं धरायचं.
हा, गचुरं नाही आहे का नाही?
गचुरं धरायचं नाही.
हा.
गचुरं
ह्याला जीव आहे का नाही?
गचुरं धरायचं.
ह्याच्या एवढीच माझी तब्येत आहे.
ए, लांबून बोल.
काय?
गचुरं धरायचं
आहे का नाही? एवढीच तब्येत आहे माझी बी. हा.
गचुरं धरू नको.
हा, तुझ्यापेक्षा मोठा आहे मी, माहिती का?
गचुरं धरू नको.
हे हाईटनी बघ, माहिती का? हाईटनी बघ, माहिती का? ते तसलं नाही. पैसे घेतल्यास, पैसे घेतल्यास, पैसे ते पळून जाऊन.